हॅलो गाईस, तर तुमचं welcome आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीची मेथीची भाजी. तर मेथीची भाजी खूप फ्रेश आहे आणि हेल्थसाठी पण खूप छान आहे. तर मी मेथीची भाजी कट करून चार पाच वेळेस मस्त छान अशी वॉश करून घेतलेली आहे. पॅनमध्ये तेल तेल टाकलं होतं. तेल गरम झाल्याच्या नंतर छान अशी मेथीची भाजी टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये. मेथीची भाजी टाकून अशी दोन मिनटं फ्राय होऊ द्या. छान अशी मेथीची भाजीला हलवून घ्या, पाच मिनटं फ्राय होऊ द्या. फ्राय झाल्याच्या नंतर हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण त्याच्यात टाकणार आहोत आपण. मिक्सरमधून वाटण छान असं काढून घेणार आहोत. मेथीच्या भाजीचं वाटण छान काढून घ्या. भाजी अशी छान फ्राय झालेली आहे, हिरवीगार भाजी फ्राय झालेली आहे बघा. त्याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. छान असं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्या, म्हणजे वाटण टाकून घ्या. अशी भाजी खूप छान लागते. तुम्ही अशी भाजी बाजरीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत पण तुम्ही सर्व करू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्या. चवीनुसार मीठ टाकल्याच्या नंतर थोडं पाणी टाकून घ्या. आपल्याला रस्सा करणं आहे, असं अगदीच आपल्याला सुकी भाजी अशी नाही करणं, रस्सा करणं आहे, त्याच्यामुळं पाणी टाकून घ्या थोडं. छान हलवून घ्यायचं, पाच मिनटं फ्राय होऊ द्यायचं. याला परत थोडं पाणी टाकणार आहोत आपण वरतून. चला पाच मिनटं फ्राय होण्यासाठी राहू द्या. बघा छान अशी आपली भाजी रेडी आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की छान हलवून घेतलेली आहे भाजी.
कळवा मला.
त्याच्यानंतर आपण छान उकळी येऊ द्यायची दोन मिनटं.
तर बघा कशी भाजी रेडी आहे, रस्सा आहे. आपण याचं मस्त चुरून पण खाऊ शकतोय छान असं बाजरीच्या भाकरीसोबत.
बघा छान उकळी आलेली आहे. बघा कशी छान उकळी आलेली आहे. हलवून घ्यायचं आहे एक वेळेस त्याला. Bye guys, thank you for watching. Bye.